विल्हेवाट लावे.
हर घर तिरंगा, घर घर स्वच्छता संदेश देत भव्य सायकल रॅली. प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव अभियानाअंतर्गत तिरंगा उपक्रमांतर्गत बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद धामणगाव रेल्वेच्या वतीने भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत नगर परिषद अंतर्गत नगर परिषदेच्या सर्व शाळा, खाजगी अनुदानित शाळा सहभागी झाल्या होत्या. रॅलीला सुरुवात श्री छत्रपती शिवाजी चौक येथील शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मुख्याधिकारी पूनम कळंबे यांनी हिरवी झेंडी दाखवून केली. ही रॅली शास्त्री चौक मार्ग होत शहरातील मुख्य रस्त्यावरून गांधी चौक येथे आली. महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला उमेश गोंडिक, प्रशासन प्रशासनाधिकारी, शिक्षण विभाग, नगर परिषद धामणगाव रेल्वे यांनी हार अर्पण करून पुढे ही रॅली आठवडी बाजार येथून मार्गक्रमण करीत अमर शहीद भगतसिंग चौक येथे पोहोचवली. तिथे अमर शहीद भगतसिंगाच्या पुतळ्याला हार अर्पण करून हर घर तिरंगा या अभियानाचे महत्व विशद करण्यात आले. या प्रसंगी मुख्याधिकारी यांना विद्यार्थ्यांना हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता या अभियानाचे महत्व विशद केले. या प्रसंगी पर्यावरण स्वच्छतेची शपथ सर्व विद्यार्थ्यांना उमेश गोंडिक यांनी दिली. या रॅलीत नगर परिषद स्वच्छता विभागाचे आरोग्य निरीक्षक आकाश सोनेकर, प्रकल्प अधिकारी किशोर बागबाण, बांधकाम विभागाचे अभियंता शेखर ढवाले, लेखा विभागाचे मनोज भालेराव, रत्नेश खळसे, ग्रंथालय विभागाचे प्रमुख अविनाश डगवार, विजय कोकाटे, सर्व अधिकारी कर्मचारी यांनी रॅलीत उत्साहाने सहभाग घेतला. या रॅली या रॅलीला दत्तापूर येथील पोलीस स्टेशन व ग्रामीण रुग्णालय यांनी विशेष सहकार्य केले. या सायकल रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व शाळांना प्रमाणपत्र मुख्याधिकारी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना खाऊ देण्यात आला. या रॅलीत सहभागी झालेल्या सर्व नागरिकांचे धामणगाव नगर परिषद यांच्या वतीने आभार मानण्यात आले.